जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी जयश्री. जयश्रीचं वावर बघा कसं खाली दिसतंय आता, कारण हा दुसरा तिसरा तिसरा टप्पा आहे हा गोबी काढायचा. तर मी म्हटलं ना, तिसऱ्या चौथ्या दिवशी एकदा सुरू झालं की वावर असं सप सप 8-15 दिवसात खाली. आणि आता याचं तेच प्रोसिजर सुरू आहेत. आता आपल्याला गोबी कापायची येतात, तर चला सकाळी सुरू होत असतं 7 वाजता. कोण कोण येतं बरं आमच्यासोबत गोबी काढायला? चला. आणि गोबी काढणं ही एक कला आहे. जशा प्रत्येक गोष्टीमध्ये कला असते ना, तसं हे पण काम असं कोणी नाही सहज करू शकत. त्याला प्रॅक्टिस आहे, ज्याला माहिती आहे. कारण हे गोबीचे गड्डे कोणता मोठा आहेत काढायला आला हे पण समजायला हवं. जसं कच्चं फळ पक्कं फळ असतं ना, कच्चं पिकलेलं, तसंच गोबीमध्ये पण असतं. असे पाठीमागून दंडे ठेवावं नाही लागत. ते जर दंडे नेले आणि तुमचं खूप चांगली गोबी असली तरी पण तिला मार्केटमध्ये कमी रेट मिळतात. आणि हे पानं पण काही लोक जेव्हा मारतात ना गोबीचं, तर ते फक्त वरचा गड्डा हाणतात, कटकन विळ्याने तेवढंच तोडतात. पण तसं चुकीचं आहे, कारण हा पाल्यासकट आणि मागून पण हा दंडा नसला पाहिजे, असं कापावं लागतं त्याला. आणि काही गड्डे छोटे असतात पण ते खराब होण्याची शक्यता असते. तेच तुम्हाला अनुभवातून शिकतात तुम्ही. आणि जे मोठे झालेले आहेत पण अजूनही राहू शकतात, ह्या गोष्टी तुम्हाला फक्त आणि फक्त तुमचा अनुभवातून तुम्ही शिकत असता. आणि त्यानंतर मग अशी पिवळे पानं पण मध्ये नाही जाऊ द्यायचे असतात. आता ही आम्ही गोबी कापून घेणार सगळी. आम्ही सकाळी 7 वाजता शेतात आलो आहे आणि 7 वाजता शेतात आल्यानंतर सगळ्यात पहिले हे गड्डे कापून घ्यायचे आहेत आणि ज्याला दंडा असला तो बाजूला काढायचा आहेत. आणि हे बघा, आता छोटं झाड आहे पण ते राहणार नाही, पुढच्या वेळेस फुटून जातं. जसं ओव्हरफ्लो झाल्यावर पाणी टाकीच्या बाहेर येतं ना, तसं ओव्हरफ्लो झाल्यावर हा गोल गिटिंग गरगरीत दिसणारा गड्डा त्या फुलाच्या लिमिट तोडून बाहेर येतो. म्हणून म्हणतात ना, सगळ्या प्रत्येक गोष्टीला लिमिट्स असतात. तर लिमिटाच्या वर याला जर राहू दिलं शेतात तर तो खराब होतो आणि गरजे आधी काढला तर तो जेवढा पाहिजे तेवढा होत नाही आणि जास्त दिवस टिकत नाही. कोवळा असतो ना, त्याची प्रतिकार म्हणजे त्याची प्रतिकारशक्ती किंवा टिकून राहण्याची शक्ती पण कमी असते. आणि बघा असं असे गंजचे गंज मारून घेतलेत पूर्ण. आरी कापत आलो आम्ही दोघंजणं, तर हे कापून ठेवलेत. आणि आता याला कापून घेतल्यानंतर हे बांधणार आहे. दादा भाऊन मी कापते, तिकडं आई दादा आणि अनिता भरतायत ते, कारण दोघांनी कापायचं आणि तिघांनी भरायचं असं आम्ही ठरवलं होतं आज. कारण नियोजनबद्ध प्रोग्राम असला तरच तो व्यवस्थित होतो. आणि आता फक्त कट करायचं काम सुरू आहे. दादा भाऊची आम्हाला खूप मदत होते, कारण कोणीतरी बाहेरचे पण पाहिजे असतात, कारण सगळंच काम घरी शक्य नाही. पण आता खूप सोपं केलं आहे आम्ही नवीन, तुम्हाला दाखवू, शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. पोती पॅकिंग करताना आम्ही काय युक्ती वापरली त्यामुळं आमच्या बायका कमी झाल्या. खराबही गड्डे असतात, तुम्ही म्हणणं की सगळे चांगलेच असतात. हे बघा खराब, आता तो कापून मी तिथंच सोडून दिला.
आणि दुसरे कापून घेऊया. त्याच्यातही खराब पान असलं तर बाजूला काढला जातो, फेकला जातं. आणि मी असं ऐकलं आहे, माहिती नाही, पण बऱ्याच ठिकाणी या गोबीच्या पानांची पण भाजी, पराठे बरंच काही काही बनवलं जातं. तर तुमच्याकडच्या भागात जर या गोबीच्या पानांचं काही तुम्ही बनवत असाल रेसिपी तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की लिहा. हा गड्डा किती गोड आहेत ना, एकदम नंबर. आणि असा जर खाल्ला ना तो कच्चा तर गोड लागतो, विदाऊट त्याला वाफवता तळता कसंही. आणि गोबीचे भजे पण छान लागतात बरं का. जसे कांदा भजे असतात ना तसे याचे लंबे लंबे काप करून घ्यायचे आणि बेसन पिठात घेऊन तळून खायचे, एकदम नंबरच लागतात. आणि आता ही गोबी ना सकाळी कापण्याचं कारण असं की सकाळी गोबी एकदम फ्रेश असते, कारण हिला पाणी नाही आहे ना. हिला आम्ही एकदाही तुम्हाला बऱ्याच महिन्यापासनं पाणी भरण्याची व्हिडिओ आलेली नाही, कारण आमच्याकडं पाणी भरायला विहिरीत पाणी आहेच नाही, फक्त रोपाला पाणी भरतोय. आणि रपारप कापायचं काम सुरू आहे, कारण गरमी ऊन इतकं भयानक आहे ना की ती गरमी असली की 4 दिवसाचा गड्डा जो पुढे येणार आहे तो आधीच येऊन जातो, आणि थंडी असली तर 4 दिवस लांबतो. ज्या ठिकाणी आपण 50चं टार्गेट धरलं, आज 50 पोते निघणार, आणि जर थंडी असली तर तिथं 40 किंवा 35च निघणार, आणि 50चं टार्गेट आहे आणि 2-3 दिवसांनी असं कडक ऊन आहे तर ती इतकी रपारप येते की 80-90 पोते सहज भरतात. आता तुम्ही बघू शकता कराकर कापाय आणि वावरं खाली, आणि एका झटक्यात एकदा कापलं, आमच्याकडं हसतात, गोबीचे मुंडके कापले की संपला विषय, जसं माणसाचं असतं. कारण डबल त्याला पीक येत नाही, कारण एकदा काढून झालं. मी म्हटलं ना योगेश आई तिकडं भरतायत बघा ते तिकडं, कारण आम्ही 8 सऱ्या तिकडून कापल्या होत्या आधी आणि आता हे इकडनं कापतोय, ते तिकडचं आटपून इकडं येईन, मग त्यांना भरू लागू आम्ही, कारण आम्हाला आज फक्त 60 पोते द्यायचे. आणि आज गोबीला भाव आहेत 8 रुपये किलो पर किलो. तर ह्या 8 रुपये मागं दिले आम्ही, आज 20 रुपयाचा भाव आहेत. आज 20 रुपयांनी दिलेत पर किलो, गावातच नेऊन द्यायचे आहेत. पण याच्या आधी जी गोबी खाली दिसती ती फक्त आणि फक्त 8 रुपयांनी गेली आहेत. वावर अर्ध खाली झालं आहेत आमचं. आणि हे कापल्यानंतर राहिलेले झाडं आणि पाणी भरलं का नंतर कापल्यावर अजून भारी मोठे होतात. पण आता आम्हाला पाणी नाही आहे भरायला, त्यामुळं काय होतं आहे पटपट काढणंच येईल, कारण नंतरची जागा पण आणि सकाळी 7 वाजता येऊनही अजून दणादण ऊन वाढत चाललंय. वाटतंय का कुठं की पावसाळा सुरू आहेत म्हणून? बिलकुल नाही. आमच्याकडं पावसाचा थेंबही दिसेना कुठे आणि रोज रोज इतकं कडक ऊन वाढत चाललंय.
काय जास्त भरत नाही, इतकेच खोल असते.
माणसं वाळायची वेळ आली ही तर.
झाडपाला आहेत. आता याचं काय होणार आहे माहीत नाही, पण तरी देवाची कृपा आहे आमच्यावरती. बिना पाण्याची गोबी किती सुंदर आली आहे आणि मार्केटला पण छान भाव आहेत. सुरुवातीला नाही मिळाला, थोडासा रिमझिम पाऊस होता तेवढ्यामुळं, आणि तोही फक्त आणि फक्त सकाळी तासभर असं उगं आभाळ वातावरण आणि थोडंसं रिमझिम, तर त्याच्यात दनादन भाव उतरून गेला. आणि मी म्हटलं ना, ही एक कला आहे गोबी काढण्याची पण, तर समजलं पाहिजे <laughs> कोणती काढणे आणि ह्या अनुभवाच्या गोष्टी आहेत.
हो.
प्रत्येक गोष्टीमध्ये प्रॅक्टिस मेन परफेक्ट म्हणतात, ते बरोबर असतं. तर आता पटकन कापून झालं की नंतर आमची पुढची प्रोसिजर सुरू होते. आणि कोणत्याही याचे असेच असते, जेव्हा आम्ही भोपळे लावतो तेव्हा भोपळ्यांचं पण तसंच असतं. आणि आमच्याकडं मी नेहमी सांगत असते की माती कमी आणि हे जास्त आहेत, काय म्हणतात त्याला, खडे. आणि त्या दगडांमुळं ना पाणी लगेच संपतं तिचं, जास्त वेळ राहत नाही त्याच्यामध्ये. पण त्याच्यासोबत आमचे पिकही खराब होत नाही. म्हणजे प्रत्येक गोष्टीच्या एकाच नाण्याच्या दोन बाजू असतात तशा, की आमचे टमाटर, काकडी, भोपळे काही लावा, ते आम्हाला वरती नाही बांधले तरी आमचे छान मार्केटला भाव असतो त्याला, कारण मातीनं कुठेही भरत नाही किंवा खराब होत नाही, सडत नाही, कारण ते आल्हाट टेकलेले असतात जसे वरती. पण हो, वाकून तोडावं लागतात, काढताना भीती वाटते, साप विंचू काटे काही असू शकतो, ती गोष्ट सोडा. पण बाकीच्या गोष्टीमध्ये आम्हाला फायदाच होतो. आणि आता गोबी काढायचं काम खटाखट सुरू आहे. ऊन जसं जसं वाढतंय तसं तसं आमचे हात जास्त पळत आहे, कारण असं वाटतंय कधी वावराच्या बाहेर पळण, इतकं जीव घेणं ऊन आहेत. आणि ह्या दिवसामध्ये असंच ऊन असतं, खूप भयानक ऊन असतं प्रत्येक ठिकाणी.
नाही.
आणि जेव्हा पाऊस पडणार आहे तेव्हा एवढं सुंदर वाटतं ना, इथंच बिलकुल घरी जाऊ वाटत नाही, हे पण तितकंच खरं आहे. पण प्रत्येक गोष्टीच्या दोन बाजू असतात, मग आपण कोणती पॉझिटिव्ह घेतो आणि कोणती निगेटिव्ह हे आपल्या आपल्या मनावर असतं. आणि आता आज आमचं 60 पोतेच आमचे टार्गेट आहेत. आणि रोज आमच्या गावातनं 10 ट्रक जातात, तर त्या 10 ट्रक अशाच चालू आहेत बिना पाण्याच्या. कारण आहे ना, पाणी जर असतं तर 15-20पर्यंत गेल्या असत्या, कारण माल वाढला असता ना. आणि कोरोना काळापासून सोपं झालं आहे. आधी नागपूरला जायची आमची गोबी, दादा एकदा घेऊन गेले की 3 दिवस नाही यायचे. 3 दिवस सगळं मागचं काम, गोबी काढल्यावर पाणी भरणं, बाकीचं फवारणी, बाकीचे कामं, मुलं, घर संसार, भाऊ, आई, सगळे आई सांभाळायची. पण आता खूप छान झालं आहे.
कोरोना आल्यापासनं गावात व्यापारी आले. व्यापारी म्हणजे आमच्याकडं बेपारी म्हणतात, <laughs> बेपारी आले आणि हा झंझटमधनं निघालो. आता याचा भाव रात्रीच ठरलेला आहे 20 रुपये किलोनी. आणि आता आम्ही फक्त कापतोय बघा, भारी आहेत ना, एक नंबर. आणि हे पानं आहेत ना, याची पॅकिंग असते, तर असं कापून घ्यायचेत आणि ठेवून द्यायचेत, भरून गावामध्ये पाठवून द्यायचेत.
बापरे, झाड असलं काढा.
प्रत्येकाने ठरवून घेतलेले असते, आमचे 60 आहेत, बाकीच्यांचे हे.
मुळ्या बघा कशा.
आणि बघा झाड किती वरती असतं, मुळ्या त्याच्या एवढ्याच असतात. एकदा कट केलं की विषय संपला. त्यामुळं मार्केटनं साथ देणं अत्यंत गरजेचं असतं. आणि 15 दिवसात वावर खाली होतो एकदा सुरू झाल्यावर. आणि त्या 15 दिवसात जर मार्केट डाऊन झालं तर तुमचं पूर्ण मेहनत वाया जाते. आणि त्यामुळं एक जुगार खेळल्यासारखंच म्हणलं तरी चालेल. कारण आमचे 80 पोते, बाळूभाऊचे 70 पोते, असे प्रत्येकाचे वाटून वाटून आणि मग त्या त्या गाडीमध्ये 400 ते 450 पोते जातात आणि मग ती गाडी भरते. तर मग आम्ही असं ठरवून घेतो की तुमचे किती, तुमचे किती, आणि त्याच्यावरती काढायचे नाही. कमी झाले तर लगेच दुसऱ्यांना सांगतात फोन करून की आज आमचे कमी, मग तो वाढवू शकतो. आता हे बघा छोटे छोटे, आता हे पाणी असतं तर मोठे झाले असते, कापून टाकावं लागले. आणि ह्या मागचा दांडुका तर काढूनच टाकावा लागतो, नाहीतर तो लय मार खातो. कारण हे असे भरून दिल्यानंतर ते गावात पोते उघडून पण बघतात, चेकिंग होती.
पाणी.
जर माल कसा आहे काय चेक केला जातो तेव्हाच तुम्हाला. आणि प्रत्येक पोतं मोजलं जातं. एक पोतं 20 ते 25 26 किलोच्या आतमध्ये भरतं. आणि आता कट करत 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 आम्ही खूप थकलो आहेत. आता पाणी प्यायचं होतं, पण घरा इकडं वाट्याकडं आलं तेव्हाच पाणी पिणार, कारण इतक्या लांबून एवढं पाणी पिण्यासाठी येणं किंवा आमच्यासाठी पाणी घेऊन यायला कोणी रिकामं नाही येत आता.
कापून झाली, आता भरून घेऊया.
तर हे सगळं तिकडून 2 घेऊन जायचे सऱ्या आणि इकडून 2, तर असं 4 सऱ्यामध्ये एक गंज पाडतो, म्हणजे ते सोपं जातं.
आज एकदम खतरनाक ऊन पडलंय, दिसू शकते तुम्हाला घामाच्या धारा. ते काही सोपं नसतं शेतात काम करणं.
तुमच्याकडं गोबी काढण्याला काय पद्धत वापरते आम्हालाही सांगा. मार्केट कुठे आहे, कसले आहेत.
शेतात काय प्रत्येकाचं काम वेगळं असतं.
आता ही गोबी आमची गावातून कानपूर, मुंबई, दिल्ली इकडं जाते.
एसीत बसून पण खूप डोक्यावर लोड असतो, माहिती आहेत मला. मी कोणाचा प्रत्येकाचं हार्डवर्क असतं वेगवेगळ्या ठिकाणी, मला माहिती आहेत.
ते आम्ही नाही नेत, ते नेतात ते. आम्हाला फक्त गावात पोहोचायची आहे.
मी सन्मान करते सगळ्यांच्याच कामाचा किंवा शेतकऱ्यांचं किंवा याचा तुलना नाही करत. प्रत्येकाचं काम विशेष असतं, तर म्हणूनच त्यांचं त्याच्यावर लाईफ चाललेलं असतं, बरोबर आहे की नाही? तर कट करून झालं आहेत, आता घामाघूम झालं, पाणी पिले, आता भरून घेऊया, पॅकिंग करूया गोबीची. आता भारी वाटतंय. चला आता फ्रेश फ्रेश मनानं.
दादा भाऊनी तिकडं गेला, कारण योगेशनी ट्रॅक्टर नेऊन दिलं त्याला जवळ पडावं म्हणून पोते वाहून टाकायला.
ट्रॅक्टर घेऊन नाही येते का इकडं?
आणि आम्ही इकडं आईना तुम्हाला म्हटलं ना, तिकडं दोघं तिघं जण भरतायत ते, एक जण टाचत होतं, दोघं भरत होते.
हा हा, मी पण होती तर दिवाळीत भरला होता.
आता आम्ही इकडनं घेतलं, आमचं कापून झालंय. आता मी इकडं यांना भरू लागायला आली, आईला सुट्टी दिली आणि दादा भाऊ तिकडं गेला. तर असं आता आमच्या आणि गोबी भरायला हे स्टँड आहेत बघा, दोन बायकाचं काम वाचवतो ते, नाहीतर पहिले आम्हाला दोन लेडीज लागायच्या इकडून इकडं रोज, आणि त्यांचे पण फार भीती वाटायची.
दोन चिरले तर
आणि आता इतकं आबाळ आलं आहे ना अचानक, इतकं कडक ऊन होतं आधी आणि आता भीती वाटायला लागली.
आता एवढं होईल पाऊस येणार आहे.
थोडे जरी थेंब आले ना तर 20 रुपयाचा भाव खटकन 10-15 रुपयावर येऊन पडन.
आपलं जर पॅकिंग झालं तर मग काही फायदा झाला, नुकसान होणार ना.
पण आमच्या हातात काहीच नाही आहे, घाई करतोय लवकर भरून
हे प्लेट ट्रॅक्टर मध्ये गाडी
गाडीत टाकूस तर
द्यायची, बघूया काय होतं.
घाई करा मग आता पटापट. वातावरण बदललेलं आहे, 20 रुपयांनी भाव ठरलेला आहे. पाऊस जर आला तर लगेच भावात फटका बसत. त्याच्या पहिले एवढे पोते भरून गाडीत टाकून द्यायचे का? शिरळ पडलं पण आता शिरळ नाहीये पावसाचं, शिरळ दुसरं हे.
वातावरण बदला.
नाही नाही, ढगड आलं.
हा
बाकी नाही ढगड, आपल्या सूर्यावरच ढगड.
मग पण ते जर शिकी झालं तर
तर झालं तर काय आपल्या हातात आहे का?
हा आपण भरू पटापटा.
तिकडे बारीक मध्ये मिडियम माल जादा आहे.
हा हा
ते आणली.
आणली मी ती खाली घातली तिथून.
आपण एकाच पोत भरू शकतो की आता वेळेस आता एक माणूस कमी आला.
हो,
हा
घातलं दादा भाई, नंतर बघून घेऊ. हा येईल तू.
घाई केलेलीच परवडन, जितकं होईल तेवढं लगेच ताडपत्री खाली झाकून मोकळं.
नाही
नाही नाही, तसा अंदाज वाढतो पावसाचा.
नाही नाही वाटतोय रिस्क काय घ्यायची त्याची असं म्हण.
इतकं तोंड आता तुला मी
हे हे ते राहू दे, ते राहू दे, ते नको ना.
कोणत्या गंजावर घ्यायचं आता?
एक एक गंजावरती दोन दोन तीन
एकावर तीन भरले.
दोनच दोन.
तीन पोते भरतायत बघा. आणि असं वाटतंय की इतकं सगळं कापलंय पण हे 60 पोतेच भरण की नाही, अजून थोडंसं आहे.
ठीक आहे. खाली.
इकडचं घ्यायचं ना.
4-5 पोते जर कमी पडलं तर आम्ही कमीच कापून ठेवलं आहे, कारण नंतर हे स्टँड आहेत बघा, हे 2 लेडीजचं काम वाचवतो. हे लोखंडी स्टँड 1000 रुपयात बनवून घेतलं आहेत आम्ही. आणि ते 4 त्याला अँगल आहे, तिथं लटकवून दिले ना पोतं तर त्याला आडी पडत नाही, कारण 2 बायका पोते धरण्यासाठी याच्यासाठी पाहिजे की बिलकुल आडी नाही पडली पाहिजे त्याला.
गोळ्या गोरे दे दादा.
आडी पडली तर त्याच्यामध्ये 17-18 किलोच पोते गोबी बसती, पण असं 25-24पर्यंत जातं.
गोरे घ्या.
हा इंडियन जुगाड एक नंबर ठरला आहे, कारण 2 बायकाचा खर्च वाचला आहे आमचा. जसं कॅम्प्युटराईज झाल्यामुळं डोकं वापरून तिथं मनुष्यबळ कमी लागतं. आमच्याकडं लावायलाही काही प्रॉब्लेम नसता, ही आम्ही आयडिया शोधली पण नसती, पण लेडीज मिळत नाही, कारण इथं प्रत्येकाच्या घरी भाजीपाला असतो आणि त्यांना त्यांच्या मार्केटला वेळेवर तयार करायचा असतो.
भारी ना गड्डे.
तर प्रत्येक आपल्या आपल्या घरी बिझी.
नंबर
आता तर तुम्ही आला ना आमच्या गावाकडं तर सगळ्या शेतामध्ये गोबी काढायचंच काम सुरू आहे. रोज आम्हाला हेच काम येतं आता. 50-60 50-60 पोते काढून द्यायचे. तर मग आपल्याकडं कोण येणार?
मला वाटतं ते जस कसं खाली होतं, आणखी जखड आलं होतं बाहेरून.
आणि जे राहिलेले त्यांना असं उन्हात काम करायला नाही आवडत, तर ते इथं MIDC क्षेत्रामध्ये सगळे नोकरीवर जातात किंवा त्यानंतर घरी करतात.
जरगत होत.
त्यामुळं आमचं आम्हालाच काम करून असे नवीन नवीन पद्धतीचे जुगाड करावं लागतात आणि तेव्हाच आमचं काम सोपं होतं.
किती
कारण हे काम तर करणंच आहे, बाहेरच्यांनी नाही केलं म्हणजे आम्हाला घरच्यांना सोडता नाही येत, सगळे मिळून करतात. आणि गोबी भरायचं पोत्याची आयडिया असते, 2 पोते गड्डे 2 कोपऱ्यात टाकले की त्यानंतर 2-2 रचायचे असे सारखे जोडून बघा, मी 2च देते आणि ते दोन्ही एक साथ, मग तो तसाच दाबतोय ते.
दोन दिला नाही.
आणि शेवटी मग एक कोपऱ्यामध्ये 4 कोपऱ्याला 4 गड्डे लावले छान की झालं. तर असं पोतं. नंतर त्याला आईने दोऱ्या बांधून ठेवलेल्या आहेत, त्याच दोरी म्हणजेच हेच
याच्यातून काढू का आता?
हा हा.
वायर, तर ते वायराने दादा टाचून घेतात.
एक
पहिले मी लहान होते तेव्हा सुतळीना हे करायचे, सुतळी किलोनी यायची, ती 5-10 किलो आणली की एवढी मोठी दिसायची ना घरामध्ये की बस.
याला हाय वाटतं. याशी लावून ठेवतो बघा. सोडायचं काम नाही, बामणाचं काम नाही.
आणि ही गोणी दिसते ना, ही आता 7-6 हजार गोण्या घेतल्या तर 6 रुपयाला पडती, नाहीतर मग 100 700 रुपये शेकडा. तर त्यापेक्षा मग आम्हाला 7 रुपयाला एक पडते अशी. तर आम्ही 6 रुपयांनीच घेतो, कारण 1000-2000 पोते तर आम्हीच काढतो वर्षाला. ऊन इतकं खतरनाक पडलंय, ते पावसाचं ढग फुटलेलं पळून गेलं. <laughs> आम्ही घाबरलो होतो त्याला. आणि हे पोते ना पहिले ते
जुने पोते होते ना, पाय पुसायला पण वापरायचे बघा, गोंगता घ्यायला. ते पोते 50 जरी आणलं तर खूप मोठा भेला भल्ला यायचा त्याला आणि ते पोतं पडायचं 25-30 रुपयापर्यंत. आता तर जास्त झालं आहे, 30-35 रुपयाला. मग इतका फरक पडतो. म्हणजे जिथं वाचवता येतात ना तिथं वाचवा. आणि ह्या गोण्या पण चांगल्या आहेत, कारण याने हवा ट्रान्सफर होती. आता एवढी लांब गोबी जाणार तर तिला जर हवा लागली तर ती खराब नाही होणार ना. म्हणून पाऊस आला की घाबरतो, कारण याला पाणी लागलं की ते सडतं. आता ते ऊन इतकं खतरनाक झालं आहे की विचारता सोय नाही. मग शेवटी राहून, कारण डोक्यात झणझणाव यायला लागल्या, इतकं ऊन आहे. दादांनी रुमाल बांधता, रुमाल बी बांधाव ना एक अडचण नाही, गरमी होती, पण नाही बांधावं तर ऊन लागतंय. आता आमचं एकच टार्गेट होतं, पटापट याला भरून मोकळं व्हा. त्यासाठी आम्ही सकाळी, आता उद्या प्लॅन करू, याच्या पहिले येऊ, कारण सकाळी येणं आपल्या हातात आहे, कारण काम तर तेवढंच राहणार आहे. जर शिराळाचं असलं आणि तेच ऊन नसतं ना तर एकदम छान वाटलं असतं बघा. पण ऊन इतकं भयानक लागतंय ना, हे पावसाळ्यातलं ऊन उन्हाळ्यातल्या उन्हापेक्षा पण जास्त डेंजर असतं. तर आता हे असंच करत आतापर्यंत 30-35 पोते झालेत, म्हणजे अजून 25 एक पोते बाकी आहेत आमचे. तर भरूया फटाफट. जी गोबी भरत असताना तिकडून विळे लावून देणारा आला, कारण आम्हाला विळे रोज लागतात. आईने बघितलं, त्या विळ्यावाल्याला आवाज दिला आणि धार लावण्यासाठी त्यांना बोलवलं. आणि पलीकडच्या 8 आऱ्यामधले पोते पण 20 पोते भरले तिकडं, ते घेऊन आला योगेश. आता मध्ये ट्रॅक्टर लावून इकडे यांचं विळे लावायचं काम चालू. एकाच वेळेस खूप वेगवेगळे कामं सुरू असतात, मल्टीटास्किंग. <laughs> आता इकडून का बरं आणलं त्यांनी, तर इथं जवळ पोते व्हायला सोपं पडेल, कारण त्यांना पण जास्त त्रास नको न व्हायला, म्हणून आम्ही तिकडं जागा रोड ठेवला होता की तिकडची वरची गोबी आणण्यासाठी. मग आता इथं बघा जवळच्या जवळ उचलून टाकतायत. एक पोतं त्यांना किती किलोचं विचारलं तर ते 24च किलो सांगतात दरवेळेस.
किती किलो आहे?
किती किलो? 24 किलो. पण ते 22, 23, 25, 26 पर्यंत भरतं.
24 किलोचे. आता उद्यापासनं गोबी जरा जास्तच खटाखट उडवणार, कारण आम्ही विळे लावून घेतले चांगलेच धारदार. कसे दिसताय? एकच नंबर. <laughs> किती लावलेत माहिती का? अर्धा डझन. हे काय हातात बसा ना माझ्या, हे बघ, हे हे उद्यापासनं जरा जास्तच कटाकट गोबीचे मुंडके ओढणार आहेत काय. आणि भाव पण वाढलाय, मग अजून धार लागली आम्हाला पण आणि विळाला पण. बखळ इळे झाले का नाही आता. आता गोबी कशी कर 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 कापणार हा ना दादा भाऊ, स्पीडच येईन ती लगे इळे लावल्यावर.
तर सकाळी 7 ते 11पर्यंत आमचं 60 पोते काढून झालेले आहेत. आणि किती जणांनी काढले आम्ही? 6 जणांनी. तर आमचे पोते रेडी आहेत आता गावात जाण्यासाठी. पहिले हे नागपूरला, सुरतला, मुंबईला जायचं आमचं पोते, पण आता फक्त गावात पाठवायचे आहेत. कोरोनाची देणगी आम्हाला. तर त्या हिशोबाने आता हे फक्त इथून रेडी करून तिकडे जाणार. तर आता आमचं काम संपलेलं आहे. तर आमचं गोबी काढण्याचं कसं आहे आणि तुमच्याकडे कशी काढता किंवा ज्यांनी पहिल्यांदाच पाहिली की गोबी कशी येते, कशी काढतात, कशी पॅकिंग होते, तुमच्यापर्यंत कशी येते. तर ही आता गावातनं कानपूरला जाणार, कानपूरहून तिकडं वेगवेगळ्या ठिकाणी जाते, डिस्ट्रीब्यूट होती आणि नंतर ती तुमच्यापर्यंत येते. म्हणून ती जास्त फिरत फिरत आल्यामुळं, ट्रॅव्हल करून आल्यामुळं सुकलेली कोमजलेली दिसती. आणि ही आमची एकदम फ्रेश फ्रेश ताजी कोबी असते, बरोबर आहे की नाही? तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की लिहा. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत राधे राधे.